नमस्कार, मी वैभव कारले, जामखेड येथून Rambhau Mhalgi Prabodhini या ठिकाणी राजकीय कार्यकर्त्यांसाठी संवाद कला प्रशिक्षण या वर्गासाठी या ठिकाणी आलो होतो. 2 दिवस जे प्रशिक्षण झालं यामध्ये आपण राजकीय कार्यकर्ता म्हणून जनतेमध्ये कसं काम केलं पाहिजे, एव्हाना जनतेशी संवाद कोणकुठल्या माध्यमातून केला पाहिजे, तसेच आपण ज्यावेळी आपले विचार, आपल्या पक्षाचे कार्य ज्यावेळी जनतेमध्ये मांडणार आहोत तर ते जनतेमध्ये जाऊन कुठल्या पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा केली पाहिजे, तसेच या सर्व गोष्टींचा अभ्यास या विविध सत्रांमध्ये या ठिकाणी आम्हाला या 2 दिवसामध्ये करायला मिळाला आणि त्याच्या माध्यमातून नक्कीच या प्रशिक्षणाचा फायदा हा लोकांमध्ये जाऊन संवाद आणि आपल्या पक्षाची जे ध्येयधोरण आहेत ते पोहोचण्याकरिता होईल असं मला या ठिकाणी आल्यानंतर वाटतं.